खासदार संजय राऊतांनी परिवर्तन महाशक्ती आघाडीवर टीका केली. तिसरी आघाडी सत्ताधाऱ्यांच्या मदतीसाठी असते असं राऊतांनी म्हटलंय. महाविकास आघाडीची मतं कमी करण्यासाठी आघाडीचा प्रयोग सुरू असल्याचा गंभीर आरोप देखील खासदार संजय राऊतांनी केला आहे.
तिसरी आघाडी जी असते ही कायम सत्ताधाऱ्यांना मदत करण्यासाठी बनवली जाते. तिसरी आघाडी जी असते हे जे सत्तेत असतात केंद्रात किंवा राज्यात, त्यांना काही अडचणीचे विषय असतात, मग ते तिसरी आघाडी निर्माण करून विरोधकांची मतांमध्ये कशी दुखळी माजवता येईल यासाठी काम करतात. आतापर्यंतचा इतिहास आणि अनुभव तेच सांगतो. खरं म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन पक्षात लढत आहे, पण महाआघा विकास आघाडीची मतं थोडीफार कमी करता आली तर त्यासाठी काही नवीन आघाड्या स्थापन करायच्या.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.